नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mission Naukri या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती प्रत्येक जिल्ह्यानुसार कट ऑफ काय लागणार आहे ते पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण दररोज घेऊन येत असतो. चला तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, जिल्हा आहे अहमदनगर, पद आहे शिपाई हमाल. मित्रांनो, व्हिडिओ सुरू होण्यापूर्वी सांगू इच्छितो, कट ऑफ हा अंदाजित आहे. तर यासाठी एकूण जागा आहेत ऐंशी आणि त्यांना विद्यार्थी घ्यायचे आहेत पाचशे साठ. यासाठी बघा मित्रांनो, एकूण अर्ज बारा हजार तीनशे साठ भरण्यात आले आहेत आणि याचा अंदाजित कट ऑफ हा सतरा प्लस लागू शकतो. त्यानंतर पहा, जिल्हा अमरावती, पद शिपाई हमाल, यासाठी जागा आहेत मित्रांनो त्रेपन्न आणि त्यांना घ्यायचे आहेत तीनशे एकाहत्तर. यासाठी एकूण अर्ज आलेले आहेत दहा हजार चौदा आणि याचा अंदाजित कट ऑफ लागू शकतो सतरा प्लस. त्यानंतर पहा मित्रांनो, जिल्हा आहे अकोला, पद आहे शिपाई हमाल, यासाठी एकूण जागा आहेत चौवेचाळीस आणि यासाठी त्यांना घ्यायचे आहेत मित्रांनो विद्यार्थी तीनशे आठ. यासाठी एकूण अर्ज भरण्यात आलेले आहेत पाच हजार तीनशे सतरा. याचा अंदाजित कट ऑफ लागू शकतो सोळा प्लस. मित्रांनो, त्यानंतर पहा बीड जिल्हा, पद शिपाई हमाल, यासाठी एकूण जागा आहेत चौवेचाळीस आणि त्यांना घ्यायचे आहेत विद्यार्थी तीनशे आठ. यासाठी एकूण अर्ज आलेले आहेत पाच हजार दोनशे सत्याऐंशी आणि याचा अंदाजित कट ऑफ लागू शकतो पंधरा ते सोळा या दरम्यान. त्यानंतर पहा मित्रांनो, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, पद आहे शिपाई हमाल, यासाठी जागा आहेत बावन्न आणि एकूण विद्यार्थी त्यांना घ्यायचे आहेत तीनशे चौसष्ट. यासाठी एकूण अर्ज आलेले आहेत आठ हजार एकशे सोळा, तर याचा अंदाजित कट ऑफ लागू शकतो अठरा प्लस. त्यानंतर पहा मित्रांनो, जिल्हा आहे नाशिक, पद आहे शिपाई हमाल, यासाठी एकूण जागा आहेत शहात्तर आणि मित्रांनो त्यांना विद्यार्थी घ्यायचे आहेत पाचशे बत्तीस. यासाठी एकूण अर्ज आलेले आहेत बारा हजार दोनशे त्रेचाळीस आणि याचा कट ऑफ अंदाजित लागू शकतो एकोणीस प्लस. त्यानंतर पहा मित्रांनो, परभणी जिल्हा, पद आहे शिपाई हमाल, यासाठी एकूण जागा आहेत साठ आणि त्यांना विद्यार्थी घ्यायचे आहेत चारशे वीस. यासाठी एकूण अर्ज आलेले आहेत दहा हजार तीनशे सहा आणि याचा अंदाजित कट ऑफ लागू शकतो सोळा प्लस.
त्यानंतर पहा मित्रांनो, पुणे जिल्हा, पद आहे शिपाई हमाल, यासाठी एकूण जागा आहेत एकशे आठ आणि त्यांना विद्यार्थी घ्यायचे आहेत सातशे छप्पन. यासाठी एकूण अर्ज आलेले आहेत सोळा हजार दोनशे सत्तावन्न. याचा अंदाजित कट ऑफ लागू शकतो अठरा ते एकोणीस प्लस या दरम्यान. त्यानंतर बघा मित्रांनो, ठाणे जिल्हा, पद आहे शिपाई हमाल, यासाठी एकूण जागा आहेत एकशे पाच आणि त्यांना विद्यार्थी घ्यायचे आहेत सातशे पस्तीस. यासाठी एकूण अर्ज आलेले आहेत तेरा हजार सहाशे एक्क्याऐंशी आणि याचा अंदाजित कट ऑफ लागू शकतो सतरा ते अठरा मार्क प्लस. त्यानंतर पहा मित्रांनो, शहर दिवाणी मुंबई, पद आहे शिपाई हमाल, यासाठी एकूण जागा आहेत एकशे सव्वीस आणि त्यांना विद्यार्थी घ्यायचे आहेत आठशे ब्याऐंशी. यासाठी एकूण अर्ज आलेले आहेत पंधरा हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी आणि याचा अंदाजित कट ऑफ लागू शकतो मित्रांनो सतरा प्लस. त्यानंतर पहा मित्रांनो, मुख्य दंडाधिकारी मुंबई, पद आहे शिपाई हमाल, याच्यासाठी एकूण जागा आहेत शेहेचाळीस आणि त्यांना विद्यार्थी घ्यायचे आहेत तीनशे बावीस. यासाठी एकूण अर्ज आलेले आहेत बाराशे साठ आणि याचा अंदाजित जो काही कट ऑफ आहे तो सतरा प्लस लागू शकतो. त्यानंतर पहा मित्रांनो, यवतमाळ जिल्हा, पद आहे शिपाई हमाल, याच्यासाठी जागा आहेत तेहतीस आणि मित्रांनो त्यांना घ्यायचे आहेत दोनशे एकतीस. यासाठी एकूण अर्ज आलेले आहेत चार हजार सहाशे आठ आणि याचा अंदाजित जो काही कट ऑफ आहे तो लागू शकतो सोळा प्लस. त्यानंतर पहा मित्रांनो, लघुवाद न्यायालय मुंबई, याच्यासाठी पद आहे शिपाई हमाल, याच्यासाठी एकूण जागा आहेत पंच्याहत्तर आणि त्यांना विद्यार्थी घ्यायचे आहेत पाचशे पंचवीस. याच्यासाठी एकूण अर्ज आलेले आहेत दोन हजार नऊशे तीस आणि याचा जो काही अंदाजित कट ऑफ लागू शकतो मित्रांनो तो आहे सोळा प्लस. त्यानंतर पहा वाशिम जिल्हा, पद आहे शिपाई हमाल, याच्यासाठी जागा आहे तेवीस आणि त्यांना विद्यार्थी घ्यायचे आहेत एकशे एकसष्ट. एकूण अर्ज आलेले आहेत मित्रांनो तीन हजार बत्तीस आणि याचा अंदाजित जो काही कट ऑफ आहे तो लागू शकतो चौदा ते पंधरा मार्क प्लस. त्यानंतर पहा मित्रांनो, सिंधुदुर्ग जिल्हा, पद आहे शिपाई हमाल, याच्यासाठी जागा आहेत सव्वीस आणि त्यांना विद्यार्थी घ्यायचे आहेत एकशे ब्याऐंशी आणि याच्यासाठी एकूण अर्ज आलेले आहेत दोन हजार नऊशे ब्याऐंशी. मित्रांनो याचा जो काही अंदाजित कट ऑफ लागू शकतो तो आहे पंधरा प्लस. त्यानंतर पहा मित्रांनो, सोलापूर, पद आहे शिपाई हमाल, जागा आहेत पंचवीस आणि त्यांना विद्यार्थी घ्यायचे आहेत एकशे पंच्याहत्तर. याच्यासाठी एकूण अर्ज आलेले आहेत तीन हजार पाचशे त्रेचाळीस आणि याचा जो काही अंदाजित कट ऑफ लागू शकतो मित्रांनो तो आहे सोळा प्लस मार्क्स.
त्यानंतर पहा सातारा जिल्हा, पद आहे शिपाई हमाल, याच्यासाठी जागा आहेत पस्तीस आणि त्यांना विद्यार्थी घ्यायचे आहेत दोनशे पंचेचाळीस. एकूण अर्ज आलेले आहेत मित्रांनो पाच हजार चारशे चाळीस आणि याचा जो काही अंदाजित कट ऑफ लागू शकतो तो आहे पंधरा प्लस मार्क. त्यानंतर पहा मित्रांनो सांगली जिल्हा, पद आहे शिपाई हमाल, जागा आहेत याच्यासाठी पंधरा आणि त्यांना विद्यार्थी घ्यायचे आहेत एकशे पाच. याच्यासाठी एकूण अर्ज आलेले आहेत दोन हजार सहाशे वीस आणि याचा जो काही अंदाजित कट ऑफ लागू शकतो मित्रांनो तो आहे चौदा ते पंधरा प्लस मार्क्स. त्यानंतर पहा मित्रांनो रत्नागिरी जिल्हा, पद आहे शिपाई हमाल, याच्यासाठी एकूण जागा आहेत पंचवीस आणि त्यांना विद्यार्थी घ्यायचे आहेत एकशे पंच्याहत्तर. यासाठी एकूण अर्ज आलेले आहेत दोन हजार सातशे ब्याऐंशी आणि याचा अंदाजित जो काही कट ऑफ आहे मित्रांनो तो लागू शकतो पंधरा प्लस मार्क्स. त्यानंतर पहा रायगड जिल्हा, पद आहे शिपाई हमाल, याच्यासाठी एकूण जागा आहेत अडुसष्ट आणि त्यांना विद्यार्थी घ्यायचे आहेत चारशे शहात्तर. यासाठी एकूण अर्ज आलेले आहेत पाच हजार पाचशे पंच्याऐंशी आणि याचा अंदाजित जो काही कट ऑफ लागू शकतो मित्रांनो तो आहे सोळा प्लस मार्क्स. त्यानंतर पहा मित्रांनो धाराशिव जिल्हा, पद आहे शिपाई हमाल, याच्यासाठी एकूण जागा आहेत बत्तीस आणि त्यांना विद्यार्थी घ्यायचे आहेत दोनशे चोवीस. यासाठी एकूण अर्ज आलेले आहेत मित्रांनो तीन हजार एकशे पंचेचाळीस आणि याचा अंदाजित जो काही कट ऑफ लागू शकतो तो आहे पंधरा प्लस मार्क्स. त्यानंतर पहा नांदेड जिल्हा, पद आहे शिपाई हमाल, याच्यासाठी जागा आहेत एकतीस आणि त्यांना विद्यार्थी घ्यायचे आहेत तीनशे सतरा. यासाठी एकूण अर्ज आलेले आहेत मित्रांनो तीन हजार तीनशे ब्याण्णव आणि याचा जो काही अंदाजित कट ऑफ लागू शकतो तो आहे सतरा प्लस मार्क्स. त्यानंतर पहा मित्रांनो नागपूर जिल्हा, पद आहे शिपाई हमाल, याच्यासाठी जागा आहेत पंचेचाळीस आणि त्यांना विद्यार्थी घ्यायचे आहेत मित्रांनो तीनशे पंधरा. यासाठी एकूण अर्ज आलेले आहेत सात हजार सव्वीस आणि याचा जो काही अंदाजित कट ऑफ लागू शकतो मित्रांनो तो आहे अठरा प्लस मार्क्स. त्यानंतर पहा कोल्हापूर जिल्हा, पद आहे शिपाई हमाल, यासाठी एकूण जागा आहेत सेहेचाळीस आणि त्यांना विद्यार्थी घ्यायचे आहेत मित्रांनो तीनशे बावीस. यासाठी एकूण अर्ज आलेले आहेत मित्रांनो आठ हजार सातशे तीन आणि याचा अंदाजित जो काही कट ऑफ आहे तो लागू शकतो मित्रांनो सतरा प्लस मार्क्स. त्यानंतर पहा मित्रांनो जालना जिल्हा, पद आहे शिपाई हमाल, याच्यासाठी एकूण जागा आहेत चौदा आणि त्यांना विद्यार्थी घ्यायचे आहेत अठ्ठ्याण्णव आणि एकूण अर्ज यासाठी भरण्यात आलेले आहेत मित्रांनो पंधराशे दहा आणि याचा जो काही अंदाजित कट ऑफ लागू शकतो मित्रांनो तो आहे सतरा प्लस मार्क्स. त्यानंतर पहा मित्रांनो, जळगाव जिल्हा, पद आहे शिपाई हमाल, यासाठी एकूण जागा आहे त्रेचाळीस आणि यासाठी त्यांना विद्यार्थी घ्यायचे आहेत तीनशे एक. यासाठी एकूण अर्ज भरण्यात आलेले आहेत मित्रांनो पाच हजार पाचशे एकोणपन्नास आणि याचा जो काही अंदाजित कट ऑफ लागू शकतो मित्रांनो तो आहे सोळा प्लस मार्क्स. त्यानंतर पहा मित्रांनो, गोंदिया जिल्हा, पद आहे शिपाई हमाल, याच्यासाठी एकूण जागा आहे चौदा आणि त्यांना विद्यार्थी घ्यायचे आहेत मित्रांनो अठ्ठ्याण्णव. यासाठी एकूण अर्ज आलेले आहेत हजार सातशे अठ्ठ्याहत्तर आणि याचा कट ऑफ अंदाजित लागू शकतो मित्रांनो पंधरा प्लस मार्क्स. त्यानंतर पहा मित्रांनो, गडचिरोली जिल्हा, पद आहे शिपाई हमाल, यासाठी जागा आहेत मित्रांनो दहा आणि या त्यांना विद्यार्थी घ्यायचे आहेत सत्तर. यासाठी एकूण अर्ज आलेले आहेत पंधराशे पंच्याण्णव आणि याचा अंदाजित कट ऑफ लागू शकतो अठरा प्लस मार्क्स. त्यानंतर पहा मित्रांनो, भंडारा जिल्हा, पद आहे शिपाई हमाल, याच्यासाठी जागा आहेत मित्रांनो वीस आणि त्यांना विद्यार्थी घ्यायचे आहेत एकशे चाळीस. यासाठी एकूण अर्ज आलेले आहेत मित्रांनो दोन हजार सातशे सत्त्याण्णव आणि याचा अंदाजित कट ऑफ लागू शकतो मित्रांनो सतरा प्लस मार्क्स. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की असेच नवनवीन व्हिडिओ आपण रोज घेऊन येत असतो. चला तर मित्रांनो, धन्यवाद.